तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय होय? झालं का नाही चहा पाणी? हा जरा असं आज दोन दिवस झालं माझ्या तर तब्येत थोडी खराब आहे बरं का. बघत असाल तुम्ही माझ्या चेहऱ्या का सुकलेला आहे. दाजीचं पण छातीमध्ये इकडे साईडला दुखतंय, इकडे साईडला दुखतंय दाजीच्या.
हो.
भेले ना माय.
एवढं काय दाबतेस मग?
तर दाजीच दाजीला दवाखान्यात न्यायचं बरं का. म्हणले ने रोज म्हणते नी नी ने दाजी काय आहे ना, दाजीला म्हणजे पहिले दोन इंजेक्शन गोळ्या हे देऊन आणलेल्या आहेत. चार हा चार इंजेक्शन झाले ना दाजी, चार पाच इंजेक्शन झाले, गोळ्या हे दिल्या.
हो चालेल. हम्म.
तर पण आता म्हणलं चांगलं चांगल्या दवाखान्यात नेऊन दाजीला एक्सरा हे काढून घ्यावं. सरकारी हॉस्पिटलमध्ये काढलेला आहे एक्सरा. म्हणलं चांगल्या हॉस्पिटल याला रोज म्हणते विचारा मी म्हणते का नाही,
म्हणते पण मी म्हणते जाऊन दे कशाला उगाच, बरं वाटतंय बरं वाटतंय म्हणते थोडंसं जरा जास्त दुखत आहे.
पण दुखतंय ना. हां तर व्हिडिओ याच्यासाठी बनवले बरं का भावना बनव की दाजीनं मला गिफ्ट आणले. ते गिफ्ट गिफ्ट तुम्हाला दाखवायचं आहे काय आहे काय नाही. म्हणलं चल तुम्हाला दाखवतो. लय दिवस झालं दाजीनं मला गिफ्टच नव्हतं आणलं. गिफ्ट पहिलंच आहे तुम्ही म्हणता सांगितलं गिफ्ट आता आणले का. तर झालं असं की पुढच्या महिन्यात संक्रांत आहे, आहे की नाही दाजी?
असं सांगितलं.
तर मी त्यांना मागितलं होतं जे समजा हे केलं होतं बघा, मला मिनी गंठण केलं होतं, तुम्ही बघितलं होतं का ना? एकदा दोनदा घातलं होतं मी मिनी गंठण छोटंसं, आणि ते माझ्याकडून तुटलं. मग येईनी यायला थोडेफार पैसे लागत होते, येईनी तेव्हापासून गहाण टाकले. आज झाले काय हसायला दाजी,
शेंबूड नाकाचं काय
शेंबूड नाही आला मला नाकात नाकात पण आहे ना, हे असे बाता टाली टाली करतात भावना बहिण. तुम्हाला काय सांगू मी दाजीला काय
पैसा येऊ सारं सोन घेता येत नाही, पैसे सोन नाही घेता येत. हम्म?
त्यांना मी कधीच भांडत नाही ना सोन्याविषयी. कपड्याविषयी तरी भांडते, कपडे घ्यायचेत मला हे घ्यायचे, पण सोन्याविषयी कधी भांडत नाही. म्हणून दाजी जरा जास्त फायदा घेत आहे मायावाला. मी म्हणते जाऊ द्या कशाला, गरीब आपला नवरा आहे बिचारा, कुठून आणीन, एकल्याच्या जीवावर आहे, पुन्हा पुन्हा लेकराचं शिक्षण त्याच्यात सगळं त्याच्यात सगळं आहे का नाही त्याच्यामध्ये होय भावना बहिणो. मग त्याच्यामुळे आपण काय जास्त दाजीला आप त्रास देत नाहीत.
त्रास देत नाही.
आपली हाऊस मौस, लेकराची हाऊस मौस.
हम्म. मरणाचा घरी ना बाहेरून आले तर घरी आले असं नाही केलं दाजी, तसं नाही केलं दाजी, हे नाही सांगितलं का?
अहो दाजी जर तुम्हाला मी त्रास दिला असेल, जर तुम्हाला मुठीत ठुला असतं ना तर तुम्ही आता आहे ना माझ्या मुठीत असतात, माझ्या इशाऱ्यावरून असला असतात, इशाऱ्यावरून असला असतं माया.
असा मोठी ठोत मला असं. हम्म. ते कोणता तरी पिक्चर आहे बघायचं
अहो यायला यायनी नशीब समजावं की याला एवढी चांगली सुंदर बायको भेटली आणि एवढी चांगली भेटली गरीब गाय बिचारी, हे एवढं परेशान करते, एवढं मला सतीचेच भावना बहिणी तुम्हाला काय सांगू. दुसरी बायको भेटली असती ना त्यांना चांगलं दाखवलं असता हिसका.
म्हणलं कोणाला वाटत असेल बरं?
मी म्हणते नको जाऊ द्या कशाला उगं जाऊ द्या.
नाही नाही कोणाला
तुम्हाला कधी सतीवलं का पैशाविषयी, सोन्या नाण्याविषयी सतीवलं?
कोणाला वाटतं की मी सतीन म्हणून? नाही सोनं नाही सतीला.
हां
आता सोनंच आहेस ना मग, तुला काय करायचं सोनं?
किती ढोसली आज, ब किती मारली आज?
हम्म?
देसाला मारली, कोणची मारली, भिंगरी मारली?
पहा आता दुखायला बसलो घरात.
दुसरी असती ना तर टिकली नसती या माणसं. कारण तुम्हाला एक सांगू का, ते भला नोकरीवाला का असा ना, पण आहे ना जर माणूस ऐकत नसन ना, जर त्याचंच करून दाखवत असेल ना, तर ती बायको पण राहत नाही. पण आता कसं झालंय माहिती आहे का, मला नाही कोणाचा सहारा.
आणि मला नाही कोणाचा सहारा.
तुम्हाला आहे ना तुमच्या दोस्ताचा, मित्राचा, ड्रिंकचा, होय भावंड बहिण.
काय तर दोस्ताचा मित्राचा.
तर चल जाऊ दे, आमचे नेहमीचेच भांडणं चालत असते तर. आणि दाजीनं आता काय केलं माहिती आहे का, जे मग गंठन होतं का मिनी गंठन, ते टाकलं ह्या माणसाने, इकलंय. गहाण होतं बरं का, पैसे आपल्याला लागले थोडेफार. तुम्ही मी तुम्हाला म्हणले नाही का इलेक्शन यायला थोडे पैसे लागले तर लोन पण काढलं होतं आपण. आणि मग काय झालं माहिती आहे का, समजा एक वर्ष झालं गंठन टाकलेलं होतं, त्याचं व्याज पण भरपूर झालं होतं. मग हे काय म्हणले तर जाऊ दे म्हणले, आता तुला ह्या संक्रांतीला चांगलं दुसरं घेऊन देईन त्याच्यापेक्षा मोठं. तर याने असं घुलून घुलून सैन आहे ना, हा इथलं आणले आणि ते गंठन आता इकून टाकलं बरं का भावंड बहिणो.
इथे लोक आणलंय. सकाळ झाल्यावर मग म्हणा. <laughs>
जे मग मिनी गंठन नव्हतं का छोटं, ते इकून टाकलं याने. आणि ही घाण होती मग पोत, हा बघा ही घाण होती, ही तीस हजार होती. तर मग तीस पस्तीस हजार नाही सदोतीस आहे ना, सदतीस अडतीस म्हणजे पूर्ण व्याज देऊन आम्ही चाळीस हजार चाळीस हजार ही सोडून घेतली.
हम्म.
ही दोन महिने झालं, दोन तीन महिने झालं बघा सोड हे होती. दाखव दाजी असं मला काय दाखवता ये नाही. तर दाजी म्हणले की मी काय करतो, ती जे मिनी गंठन आहे का त्यावाला ते विकतो आणि दमान्या दमान्या हा ना तेच ना.
बघू दिसला.
आणि म्हणले जी पोत आहे त्यावाली ती मी सोडून आणतो, बाकीचे मी घेतो. तर म्हणलं ठीक आहे, बाकीचे त्यांनी घेतले पैसे जे काय आहे ना व्याज.
नकली पोत आहे बरं का म्हणता नाही असली म्हणून. काय म्हणते म्हणते या जसे सोनं बी नाही म्हणून नकली आहे. हे बघून घ्या. डायमंड.
तर भावंड बहिण याने असं केलं, तुम्हाला सांगते मी, म्हणलं चला मी तुम्हाला दाखवतं की बाबा या दाजीनं असं असं काय हे केलंय. मायावाला सोनं एक सुद्धा माझ्या गळ्यात सोनं ठुत नाहीत बरं का. तर आता हे आणले त्यांनी मला, हे बघा आहे का, मस्त आहे का. तर हे आणले मग सोडून आता बघू आता. आणि आता त्यांनी बोली केली मला की तुला मी गंठण करून देतो याला, कशाला, संक्रांतीला.
अकरा झाले.
आता तर म्हणले संक्रांतीला.
सकाळ झालं घाल ना.
तर बघा आता काय म्हणते दाजी की आता याला नाही, खरं सांगा.
बघू पैसे भेटले तर घेऊ घेऊ.
बरं चल टाका मग एक कमेंट, लव you सगळ्यांना.